काय करत नाही ना म्हणून काय. तर मी तेच ऐकलं की मी एक व्हिडिओ बघितले ना, त्यामुळेच ते सांगत होते.
<laughs> काहीच करत नाही. हा, सगळे हे बघ ना, आता ही लोक बघ किती येतात बाजूला.
सुप्रभात मंडळी, मी तुमचा होस्ट शुभम शिगवण. तर आपण आज जाणार आहोत दोन ठिकाणी. तर बघूया आपण तिकडे जाऊन आपल्याला काय बघायला भेटतं. तर I think एक मंदिर आहे. तर आपण आलो आहे आता लोअर parel मध्ये. तर आपण आता निघू. तर माझ्यासोबत आज आहे प्रज्योत. <laughs> तर त्याने पण आज नवीन आपला DJIचा कॅमेरा घेतला आहे. तर आपण त्याचा पण थोडंसं आपण व्ह्यू बघूया आणि आपण निघूया पुढे आपल्या. तसं आपण लोअर parel ला उतरतो ना, समोर आपल्याला करी रोड लागतो. तर करी रोडच्या आपण तिकडून एक टॅक्सी घेतली आहे. तर तिकडून काहीतरी 5 मिनटं दाखवत आहे. तर आता हे ब्रिज आता तुम्हाला किती खाली दिसत आहेत. तर येताना तुम्हाला दाखवतो हे ब्रिज. आणि या ब्रिज जेव्हा गणपती चालू होतील तेव्हा त्या ब्रिजवरती जे दिसतील म्हणजे बाप्पा दिसतात. Left left. पण आता जेव्हा पहिला आपण राईट मारला तिकडून, तर आपल्याला आंबेडकर रोडच्या इकडून तर आपल्या समोरच आपल्याला आता ते मंदिर लागेलच. आपण आता ऑलमोस्ट पोहोचलो आहे, म्हणजे 100 मीटरवरतीच ते मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो. टॅक्सीने आता उतरलो आहे, तर आपल्याला थोडंसं पुढे दाखवलं की पुढे आहे ते, पण ते पुढे नाही आहे. तर हा जो एक झाड आहे, त्या झाडाच्या आपल्याला वरती जायचं आहे. तर आपण निघूया. तर जसं आपण या बिल्डिंगचा जो आपण पहिला लेफ्ट मारला, त्या लेफ्टच्या इथून आपण समोरच जायचं आहे. तर आपल्या समोर आपल्याला ते ओम स्वयंभू आपला गणपती मंदिर लागेलच. तर आपण ते बघूया. आता तरी कोण नाही, मला आता एकच चप्पल दिसते, म्हणजे 1-2 जण असतील आतमध्ये. तर आपण आतमध्ये जाऊया. आणि बाहेरून खूप शांत मंदिर वाटतं आणि थोडंसं आतमध्ये आहे, अंडरग्राऊंड थोडंसं. तर बघूया, हे बघा दाखवतो तुम्हाला. तर असं काही दिसतं ते, किती सुंदर आहे हे. वाटतं आता पावसामुळे लावलं असेल, पण पहिलं ओपन होतं. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया. आणि वरती आपल्याला शंकर पार्वती आणि आपले बाप्पा दिसतात. तर आपण आतमध्ये बघूया कसं आहे ते. त्यामध्येच आपल्याला समोरच सुंदर असा गाभारा बघायला भेटतो आणि किती सुंदर असं काम आहे. आणि आपल्या बाप्पाची मूर्ती जी आतमध्ये आहे ते ती हीच आहे, ती समोर आपल्याला दिसते आहे. आणि आपल्याला समोर त्याची माहिती मला पाहिजे असेल तर हे एक QR code आहे, त्याच्यात तुम्ही स्कॅन करून ती माहिती वगैरे वाचू शकता आपल्या बालगणेशाची. तर मूर्ती काही अशी काही दिसते. तर अशी काही ही आपली स्वयंभू गणेश मंदिराची मूर्ती आहे, समोरच तुम्हाला दिसत असेल. तर जी मागे आहे ती खरी भेटलेली मूर्ती, म्हणजे बोलत ना की प्रकट झालेली मूर्ती आहे ती. आणि बाकी बाजूला खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही इकडे नक्कीच या. आणि भेट देऊया आणि आपण बाकीचं पण थोडंसं कव्हर करूया व्हिडिओमध्ये. तर निघूया पुढे, बघूया आपण. इकडे थांबलो थोडं, थोडीशी भीती वाटत होती कारण मंदिरामध्ये अलाउड नसतं, तर आपण थोडीशी परमिशन घेतली. तिकडे त्यांचं एक कुटुंब राहतं त्या तिकडे बाजूलाच, तर त्यांची परमिशन घेतलेली आणि त्या लोकांनी आम्हाला एवढं चांगलं हे केलं आहे की तिकडे आम्हाला लाईट वगैरे लावून दिली आहे. आपण आतमधून अजून चांगल्या रूपाने बघू शकतो आपली मूर्ती. आपण बघूया आपल्या स्वयंभू गणपतीची मूर्ती. लाईट लागली नसल्यानंतर आपल्याला वरती एक झुंबर बघायला भेटतं आणि ते किती सुंदर आहे. त्या अजून आपल्या मूर्तीचा अजून सुंदरता वाढवतं. आपण बाहेर पडतो तसं आपल्याला अजून एक इकडे शंकराची आणि हनुमानाची मूर्ती बघायला भेटते छोटी. आणि बाहेर एवढं असं म्हणजे असं काही व्ह्यू दिसतो.
म्हणजे इथे आतमध्ये पण येतात का?
हो, हे काय आहे ना.
खूप मोठे मोठे आहे.
हा बघ आपल्या इथे तुझ्या पायाजवळ आहे. नाही, हे बघ, हे बघ इथे.
ओके. इथे आलं
बाप रे, हा केवढा मोठा आहे.
हे बघ. हा बघ बसलेला.
ते काय करत नाही ना म्हणून काय. तर मी तेच ऐकलं की मी एक व्हिडिओ बघितले ना, त्यामुळेच ते सांगत होते.
<laughs> काहीच करत नाही. हा, सगळे हे बघ ना, आता ही लोक बघ किती येतात बाजूला.
इथून येतात ना, या साईडने येतात, झाडे वगैरे खूप जास्त.
हम्म हम्म हम्म. हे बघ, हे बघ माणसं बघ.
असे बसले आहेत
तेच मी बसले
<laughs>
साधे एकदम.
शांत
हे बघ, हा इथे.
इथे आलो.
हम्म. सोमवारी
तर असा दिवस नाही, कधी पण ते येत आपले आपले.
कधी पण. हा हा बघ.
केवढा मोठा आहे आपण.
<laughs>
एक्सप्लोर करून झालाय, आम्हाला खूप मस्त वाटलंय. तर आपल्या तुला कसं वाटलंय?
एक नंबर वाटला. एकदम एकदम शांत मंदिर असं आणि असं जास्त गजबज नाही एकदम. पूर्ण मुंबईमध्ये असं शांत मंदिर बघायला कमी भेटेल आपल्याला.
आणि हो, आणि खूप सारी झाडं वगैरे आहेत बघण्यासारखी इकडे. तुम्ही इकडे आणि म्हणजे येताना जरा म्हणजे घाबरू नका, इकडे सापा वगैरे पण येतात. तर ही दुसऱ्यांना म्हणजे काही म्हणजे धोका असं नाही आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये बॉक्समध्ये सांगा. आणि मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, GanpatiBappaMorya. कुठे आहोत parel ला जो रस्ता लागतो आणि तुम्हाला माहिती असेल की जेव्हा एवढी मोठी मूर्ती असेल तर काही कारणामुळे ती मूर्ती थोडी साईडला करून आपण पुढे जातो. पण इकडे तसं काही नाही होत, इकडे डायरेक्ट सिग्नल काढला जातो किंवा जे मध्ये येईल ते काढलं जातं. तर म्हणजे आपण या 2 महिन्यात आपण लवकर इकडे पोहोचणार आहोत. आणि तुम्ही हा ब्लॉग म्हणजे ही व्हिडिओ पूर्ण बघाच, त्यानंतर त्या व्हिडिओ तर अजून खतरनाक येणार आहेत हळूहळू. तर आपण सगळं कवर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.